नमस्कार मित्रांनो, विन दोघातली तुटेना एकवीस ऑक्टोबर भागामध्ये दुधामुळे समरला खूप त्रास होत असतो. स्वानंदी सांगायचा खूप प्रयत्न करते, अहो मी नाही जायफळ घातलं, पण मलिका त्या सगळ्यावर पाणी फेरते आणि मोठ्याने ओरडते, सांगितलं होतं ना त्याला जायफळ चालत नाही. स्वानंदी म्हणते, अहो मी तेच सांगते, त्यांच्या दुधामध्ये मी नाही घातलं जायफळ. मलिका म्हणते, हो जायफळ नाही घातलं मग त्रास कसा होतो त्याला? तुम्हाला माहिती आहे का त्याला अटॅक आला अटॅक. आता मात्र बाबा मंदाकिनी सगळेच घाबरतात. मलिकाच्या बोलण्याचा उद्देश बरोबर आजीला कळतो आणि आजी म्हणते, मलिका थांब जरा, अगं स्वानंदी सांगते ना तिने नाही घातलं जायफळ तर नसेल घातलं, आणि मी तिला आधीच सांगितलं होतं की समरला जायफळ चालत नाही, मग ती का घालेल? हे बघ घरात दूध वाटलं असेल तेव्हा झालं इकडे तिकडे, त्यात काय एवढं? मलिका म्हणते, आई त्यात काय एवढं, अहो समरला किती त्रास होतोय. आजी म्हणते, हो पण होईल ठीक. बाबा हात जोडून म्हणतात, खरंच माफ करा, नाही म्हणजे स्वानंदीच्या हातून जे काही झालं असेल ते चुकीने, नाहीतर समर सरांना त्रास होतो आणि ती जायफळ घालेल असं कधीही होणार नाही. मंदाकिनी म्हणते, हो ना, आणि मी बघितलं ना तिने नाही घातलं जायफळ. आजी म्हणते, हो हो आता सगळ्यांनी शांत व्हा. बाबा हात जोडून म्हणतात, चला आता आम्हाला निरोप द्या. आजी हात जोडत म्हणते, बरं. आता सगळेच निघून जातात, पण स्वानंदीला मात्र खूप कसं तरी वाटत असतं. घरी गेल्यानंतर बाबा म्हणतात, हे काय घडलं, पहिल्याच भेटीमध्ये असं नको होतं घडायला. स्वानंदी म्हणते, हो ना बाबा, पण मला चांगलं आठवतंय त्यांच्या दुधामध्ये मी जायफळ घातलंच नाही आणि मी तिथे गेल्यानंतर हे आवर्जून सांगितलं होतं, पण मग ते दूध त्यांना कोणी दिलं? रोहन तो ताई ठीक आहे, होईल सगळं व्यवस्थित. स्वानंदी म्हणते, हो रे रोहन, पण त्यांना किती त्रास होत होता. मंदाकिनी म्हणते, हो ना खूप त्रास होत होता, सगळेजण किती आनंदात होते. अधिरा म्हणते, आज्जो हे काय होऊन बसलं, पण मला नाही वाटत नंदुताई दुधामध्ये जायफळ घालतील. आजी म्हणते, हो मला पण तसंच वाटतंय. अधिरा म्हणते, मग हे कुणी केलं? समर त्याच्या बेडरूममध्ये असतो आणि मलिका जाते, त्याला बघते, त्याला खूप त्रास होत असतो. ती स्माईल करते, पुन्हा इमोशनल तोंड करते आणि त्याच्यासमोर जाते आणि म्हणते, सांगितलेलं स्वानंदीला जायफळ घालू नको तरी जायफळ घातलं, अजून आली नाही तरी एवढ्या चुका करते, घरी आली तर काय करेल? समर म्हणतो, काकू प्लीज मला एकट्याला सोड. मलिका म्हणते, आई गं किती त्रास होतोय. समर आता वॉशरूममध्ये निघून जातो. तेवढ्यात त्याचा फोन येतो आणि मलिका उचलते आणि म्हणते, एवढ्या रात्री फोन? स्वानंदी म्हणते, काकू तुम्ही बोलताय का? मलिका म्हणते, हो, पण तू एवढ्या रात्री त्याला का फोन केलास? स्वानंदी म्हणते, त्यांची तब्येत कशी आहे हे विचारायला. मलिका म्हणते, त्याने तुझा फोन घेतला असताना तुझं काही खरं नव्हतं बाई. तेवढे समर बाहेर येतो आणि मलिका फोन बंद करते आणि विचारते, समर आता कसं वाटतं? समर म्हणतो, आता थोडंसं बरं वाटतं. ती ती स्वानंदीचा फोन वगैरे आला होता का? तो बघायला लागतो. ती ती चौकशी करायला. तो म्हणतो, तेवढी अपेक्षा पण नाही त्यांच्याकडून मला.
मल्लिका म्हणते, अजून घरात आली नाही तर एवढं घडतंय, घरात आल्यावर काय काय? तेवढ्यात आजी म्हणते, काही घडणार नाही, सोड रे पिंट्या, चुकून झालंय. मल्लिका म्हणते, आई अहो असं कसं बोलताय, समरला किती त्रास झालाय तुम्हाला कळतंय का? आजी म्हणते, मल्लिका जरा बाहेर बघतेस का? मल्लिका म्हणते, अहो पण. आजी म्हणते, मल्लिका. मल्लिका मनात म्हणते, ही म्हातारी पण ना, हिला बरोबर ऐनवेळेस टपकायचं असतं, मी जे काय करते ना ते सगळ्यावर पाणी फिरते. आजी म्हणते, पिंट्या बस बरं इथं. आणि अरे तू ऐकलं होतंस ना स्वानंदी काय बोलली होती, यांना त्रास होतो म्हणून या बरणीमधील दुधात जायफळ नाही घातलं. समोर म्हणतो, आजी सरळ सरळ जायफळ होतं आणि तू काय सांगतेस? ती म्हणते, अरे दुधाची ग्लास भरताना झाली असेल चूक, त्यामध्ये स्वानंदीची काय चूक? आता आजी बोलत असते आणि समर ऐकत राहतो. तुम्हाला काय वाटतं, बऱ्याच घरामध्ये मल्लिकासारख्या बायका असतात पण त्या कळून येत नाही का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.